करतीलच. आता हा समजा इथून चिंबळीपासून हा ह्याच्यापर्यंत शिर्डी विमानतळापर्यंत म्हणजे कापरे गावापर्यंत, म्हणजे पुणे रिंग रोडपासून तुमच्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसपर्यंत पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर नाव दिलं आहे खरं त्याचं, पण तो इथपर्यंत असणार आहे. तर एकंदरीत असे की एक लक्षात आलं असेल तुम्हाला की आपण पताका जसं बांधतो का वरती 15 ऑगस्ट 26 जानेवारी किंवा एखाद्या उत्सवादरम्यान, तर तसं एक महाराष्ट्राला पताका जर बांधायचं ठरवलं तर तसं हे असणार आहे. एकंदरीतच आत्ता जसं सांगितलं की तर ह्या आशयाने एक 101 चौफुले आणि एका चौफुल्यात 4 बाजू म्हटलं तरी जवळजवळ 400 बाजू विकसित होणार आहेत. तुम्ही म्हणताल बाजू का म्हणताय? बाजू म्हणजे मग शेवटी प्रत्येकाने सावध राहणं गरजेचं आहे ना. त्यामध्ये कसं आहे की फ आकाराचे ते इंटरचेंजेस असतात काही वेळेस, म्हणजे त्याला डबल ट्रम्पेट म्हणते. काही वेळेस तुमचं ते क्लोवर लीफ म्हणजे काय म्हणतात त्याला, लवंगाचं फुल असतं का त्याच्या आकाराचे असतात, किंवा काही वेळेस डायमंड असतात. तर ह्याच्यानुसार कोपऱ्याला तर म्हणजे माझा अंदाजाने क्लोवर असेल तर चारही कोपरे उडतात, डायमंड असेल तरी देखील चारही कोपरे उडतात, आणि तुमचं डबल ट्रम्पेट जर असेल तर 2 कोपरे निश्चित, एक कोपरा इकडचा मोठा फचा गोल, एक कोपरा 100% उडतो, आणि मग त्याचे परत ते रिंगण मारायचे 2 गोल 2 चौकोनात असतात, म्हणजे 4 चौकोन जे म्हटले मी, म्हणजे एक चौकोन जो मोठा फुगवटा असतो फचा त्याच्या विरुद्ध बाजूचा जो असतो त्याच्या खालच्या बाजूला एक गोल असतो, आणि त्या खालच्या बाजूच्या गोलच्या समोरच्या बाजूला जो मोठा फ असतो फुगारा, तर त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे मोठा फुगारा जो आहे त्याच्या लगोलग जे 2 गोल आहेत त्याच्या विरुद्ध बाजूला फक्त वाचतो तो चौकोन, बाकी ह्याच्या लगतचे मात्र तिन्ही कोपरे समजा सेफ राहिले तरी मात्र ह्या गोलांमध्ये शेपटाकडं म्हणजे जिथं समजा तो फुगवटा सुरू होतो तिथं पलीकडच्या बाजूला दुतर्फा, म्हणजे जर तुम्ही पोळ जर आखलं असं समजा आपण मराठीतलं फ असं काढतो बरोबर आहे का, तर हा जो फचा घेर आहे का तर रफाराकडे इथं एक वेटोळा पडतो आणि इकडं फचा जो पोळा असतो त्याला फ करतो आपण, तर ह्या बाजूला म्हणजे उलट्या रफाराकडे एक वेटोळा पडतो आणि इकडं. आणि मग मेन काय असतं की आपण ही रेषा मारतो आणि हा असा अक्षराचा जर हा चौकोन केला तर हा भाग बाधित होतो, ह्या भागाचा हा उलट्या रफाराची बाजू, आणि इकडं फला फ करतानाचा हा म्हणजे हा कोपरा, हा कोपरा आणि हा कोपरा त्या मानाने तुलनात्मकदृष्ट्या डायमंड स्ट्रक्चर असेल किंवा क्लोव्हर लीफपेक्षा थोडा संरक्षित राहतो. आता तुम्ही म्हणाल की बाबा किती काय कसं, तर तुम्ही समृद्धी महामार्गाला किंवा मुंबई पुणे एक्सप्रेसवेला किंवा आणखीन कुठं तुम्ही ह्याला सोलापूरचा रिंग रोड असेल, आता चांदणी चौक असेल किंवा हैदराबादचा रिंग रोड असेल, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे खाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई पुणेनंतर यमुना एक्सप्रेसवे झाला आणि एवढ्यात म्हणजे हे दोन्ही राज्य सरकारांचे होते. जर केंद्र सरकारचा जर पूर्णत्वास गेलेला प्रकल्प असेल तर सद्यस्थितीत फक्त एकमेव आहे बेंगलोर म्हैसूर. आणि राहिली गोष्ट पार्शियलमध्ये तुम्ही दिल्ली मुंबई म्हणजे सोहनापासून मुंबई दिल्लीच्या दक्षिण भागात सोहना, अलीपूरच्या पुढं सोहना आहे, त्या फरीदाबाद किंवा त्या भागाच्या दक्षिण भागाला म्हणजे हरियाणा राजस्थानचा आणि इकडं उत्तर प्रदेशचा जेवर एअरपोर्टचा, म्हणजे एकंदरीतच दिल्लीचा जो दक्षिण भाग आहे रिंग रोडच्या म्हणजे तुमच्या हा तो आता अंतर्गत झाला द्वारका एक्सप्रेसवेचा पूर्ण दक्षिणेकडची पाकळी समजा, तर तिथून तुम्ही पार तर पार लालसोटपर्यंत एक टप्पा बघू शकता किंवा गुजरातमधला आता तो ह्याच्यापर्यंतचा बडोदा ते समजा तो एक पॅच तुम्हाला काय नाव आहे त्या अंकलेश्वर आणि इकडचं तिथपर्यंत एक तुम्ही पाहू शकता. आणि आणखीन तुम्ही ह्याच्यामध्ये राजस्थानमध्ये देखील समजा राजस्थानमध्ये अमृतसर जामनगरचा राजस्थानमधला म्हणजे जवळजवळ 80-90% भाग तुम्ही प्रत्यक्षरित्या पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला.